आज सुद्धा जनता दरबारामध्ये निवेदनच स्वीकारले जातील आणि चार एप्रिलला नोव्हेंबरला जनता दरबार खासदारांनी काल चांगली गोष्ट आहे खासदारांनी घ्यावी आमदारांनी घ्यावी नगरसेवकांनी घ्यावी सगळ्यांनी घ्यावी जेणेकरून जनतेची कामं होती चला पहिल्या नाही माझ्याकडे माहिती अशी मिळाली की इमेजिकावर तिथे त्या रिसॉर्टला अधिक विद्यार्थी गेले होते म्हणजे महापालिकेने चांगल्या एसी बस मध्ये नेले होते संध्याकाळी पाचच्या सुमारास परतीचा ज्या प्रवास सुरू होणार त्यावेळेला त्या मुलाला थोडासा त्रास झाला आणि तो सगळ्यांच्या समोर तिथे पलतो पूर्वी त्याला तशा प्रकारचा त्रास झाला होता अशा प्रकारची माहिती अधिकाऱ्यांनी मला दिली एकूणच अधिकाऱ्यांनी गांभीर्यानं म्हणजे खरं म्हणजे दुर्दैवी घटना मुलगा कोणाचा असता तरी सुद्धा तो जीव गेला याच जास्त दुःख आहे महापालिकेनं त्यांची गाव गावाकडे त्याची डेड बॉडी नेण्याची व्यवस्था केली आणि एकूणच मेडिकल रिपोर्ट सुद्धा येणं बाकी आहे मेडिकल रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यावर आणखी जास्त चर्चा केली मला त्या बाबतीतली काही माहिती नाही ज्या दिवशी घटना घडली त्याला मला कळवलं गेलं कि अशाशी घटना घडलेली शिक्षण विभागाच्या उपायुक्तीने मला कळवलं आणि मी त्यांना सांगितलं की तर रिपोर्ट आल्यानंतर एकूण संपूर्ण अहवाल या शहरातला आमदार म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून मला तुम्ही बाब द्या आणि सबधी त्यांना सुद्धा